मालेगाव महापालिकेचे आरक्षण जाहीर. मालेगाव महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक लवकरच होत आहे. निवडणुकीत 21 प्रभागातून 84 नगरसेवक निवडून द्यावयाचे आहेत. यासाठी प्रशासनाने मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी आरक्षण सोडत जाहीर केली. 80 पैकी 82 जागा महिलांसाठी राखीव आहेत. अनुसूचित जातीसाठी 4, अनुसूचित जमातीसाठी 2, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 22 तर सर्वसाधारण 56 जागा आहेत. आरक्षण जाहीर झाल्याने इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. प्रत्येक प्रभागातून ड ही जागा सर्वसाधारण खुला असल्याने इच्छुकांना त्यांना हव्या असलेल्या प्रभागातून निवडणूक लढवणे सोपे जाणार आहे. येथील कृष्णा लॉन्समध्ये आयुक्त रवींद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत काढण्यात आली. सुरुवातीला अनुसूचित जातीसाठी 4 जागांचे आरक्षण निश्चित करण्यात आले. प्रभाग 1, 2, 9 व 10 यातील अ ही जागा आरक्षित करण्यात आली. यातील प्रभाग 1 व 10 मधील जागा महिलांसाठी राखीव करण्यात आली. अनुसूचित जमातीसाठी प्रभाग 1 मधील ब आणि प्रभाग 12 मधील अ या जागा निश्चित झाल्या. यातील प्रभाग 12 अ मधील जागा महिलांसाठी राखीव झाली. इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 22 जागा निश्चित करण्यात आल्या. प्रभाग 2 मधील ब, प्रभाग 3, 4, 5, 6, 8, 11, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21तील अ, प्रभाग 9, 10 व 12तील ब तसेच प्रभाग 7 मधील अ व ब अशा 2 जागा इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी आरक्षित झाल्या. यातील प्रभाग 4, 6, 11, 14, 17, 20, 21 यातील अ, प्रभाग 2, 7, 9, प्रभाग 1 मधील क या 11 जागा महिलांसाठी राखीव झाल्या आहेत. सदरची प्रारूप आरक्षण सोडत ही माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे मान्यतेसाठी सादर करण्यात आलेली असून माननीय राज्य निवडणूक आयोगाचे मान्यतेनंतर दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी सूचना व हरकतींकरिता प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या कामी दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ते दिनांक 24 नोव्हेंबर 2025 सोमवार रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत मनापाचे चारही प्रशासकीय प्रभाग कार्यालयात दाखल करता येतील. सदर आरक्षण सोडत कार्यक्रमाप्रसंगी उपायुक्त हेमलता डगरे, उपायुक्त पल्लवी शिरसाट, सहाय्यक आयुक्त दिनेश मोरे, निवडणूक कक्ष प्रमुख साजिद अन्सारी, ई प्रशासन विभाग प्रमुख सचिन महाले, जनसंपर्क अधिकारी पंकज सोनवणे, गजानन बन्नापुरे व इतर अधिकारी कर्मचारी तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते.